लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
राहणार कमळापूर. माझी शेरडी सकाळी, रात्री आम्ही झोपलो त्यावेळी शेरडी होती. सकाळी उठून बघतो तर शेरडी बिबट्याने.
ठिकाणी शेळी नेऊन ती खाल्लेली होती. त्या ठिकाणी बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा पावलांचे ठसे त्याचे दिसून आले आणि ती शेळी खाल्लेली होती. त्या त्यामुळे त्यांनी त्या सांगितलं की हा बिबट्याच आहे आणि याच्यापासून तुम्हाला सावध राहा.
सत्या म्हणले.
आणि बिबट्या हा मोठा असणार आहे, म्हणजे लहान नाही हा, कारण एवढी.
हां.
पी एलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
कमळापूर गावात बिबट्याच्या हल्ल्याची घटना समोर आली आहे. शेतकऱ्याची शेळी बिबट्याने उचलून नेल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातील एका शेतकऱ्याच्या घरालगत असणाऱ्या गोठ्यात रात्री शेळीवर बिबट्याने अचानक हल्ला केला. काही क्षणातच शेळीला शिकार बनवून घराच्या शेजारी असणाऱ्या उसाच्या शेतात ओढत नेले. त्यानंतर शेतकऱ्यांनी तत्काळ वन विभागाला याबाबत माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटना हा हल्ला बिबट्याचाच असल्याचे निष्पन्न झाले. गावकऱ्यांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण पसरले असून शेतकरी रात्रंदिवस आपल्या जनावरांच्या सुरक्षेबाबत चिंतेत आहेत. स्थानिकांनी वन विभागाकडे तातडीने बिबट्याला पकडण्याची मागणी केली आहे. यावेळी बोलताना शेतकरी म्हणाले.
मी किरण गायकवाड, कमळापूर गावचा रहिवासी आहे आणि इथं आमच्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर आहे आणि बिबट्या आमच्या पुतण्याला रात्री दोन ते अडीचच्या सव्वा दोन ते अडीचच्या दरम्यान ज्यावेळी तो उठला आणि बाहेर आला त्यावेळेला त्याला अंगणामध्ये असा पुढे गेलेला बिबट्या दिसला. त्याने फोन करून सर्वांना सांगितलं, तिथं व आमच्या राहणाऱ्या मळ्यामध्ये तिथं सर्वांचा म्हणजे त्यानं सर्वांना फोन करून सांगितलं की सावध राहावा आणि बिबट्या आलेला आहे. आणि त्याने तो स्वतः प्रत्यक्ष बघितलेला होता. आणि बघितल्यानंतर झालं असं की सकाळी ज्या वेळेला इथं कुठंच हालचाल काही दिसलेली नाही, फक्त आला गेला एवढंच माहीत झालं. आणि त्यानंतर सकाळी नऊच्या दरम्यान बाळकृष्ण दत्तू नलवडे यांची शेळी चोरीला गेली असा एक अफवा झाली. आणि अफवा झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर मात्र असं झालं की ती शेळी गेली हे खरं आहे. आणि ज्या वेळेला ती शेळी गेली त्यावेळेला अनेक लोकांनी म्हटले की रात्री बिबट्या आला म्हणून सांगितलेलं होतं. आणि बिबट्या आल्यानंतर मग त्याच्या पावलाचं ठसं बिसं बघण्यात आलं आणि ते निदर्शनास आमच्या हे आलं. आणि ते निदर्शनास आल्यानंतर मात्र मग वन अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आणि त्या पद्धतीने ते इथे येऊन बघून गेले. आणि बघून गेल्यानंतर ते म्हटले हे बिबट्याचेच ठसे आहेत. आणि त्यानंतर मग बऱ्याच शोध झाल्यानंतर वन अधिकारी यांनी अगोदर इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्या शेळीचा शोध घेतला आणि त्या पावलांचा मागोवा घेत गेल्यानंतर आमच्याच रानामध्ये तिथे एक शेजारचं रान आहे, त्या शेजारच्या रानामध्ये ती शेळी खाल्लेली होती आणि ती पाठीमागून खाल्लेली असल्यामुळं आणि तिथं लगेच वनगा अधिकारी आल्याने तिनेही कन्फर्म केलं.
की बाबा हे बिबट्याच आहे. आणि ते सावधतेचा इशारा देत सांगत होते की फक्त एका दोघांनी कोणी रानात जाऊ नका, त्या दिशेनं पुन्हा येण्याची शक्यता आहे. आणि ते सांगितल्यानंतर ते येऊन कन्फर्म करून गेले. आता शेळी बरीच मोठी होती, साधारण एक पंचवीस किलोच्या आसपास असेल किंवा जास्त पण असेल, एवढी मोठी शेळी ती उचलून घेऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे तो बिबट्या बारीक किंवा पिल्लू नाही म्हणून सांगितलं, तो मोठाच बिबट्या आहे, फक्त सावधगिरी बाळगा आणि सतर्क राहा म्हणून हा इशारा देऊन गेले.